बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा आपण बदलणार आहोत. नवा विकसित बीड जिल्हा आपल्याला घडवायचा आहे, तो संकल्प आपण आजच्या स्वातंत्र्य दिनी करूया. बीड जिल्ह्यासाठी मागील काही महिन्यात आपण अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. लोकप्रतिनिधींच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर बीडला विमानतळ विकास प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. जागा निश्चिती आणि व्यवहार पूर्व व्यवहारता चाचणीसाठी लागणारा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. जिल्ह्याच्या युवकांना तंत्र तंत्रज्ञानाधारित कौशल्य मिळावं म्हणून सी ट्रिपल I T प्रकल्प उभारणीला गती देण्यात आलेली आहे. टाटा टेक्नॉलॉजी आणि एम I D C यांच्या सहकार्याने जवळपास दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण लवकरच प्रत्यक्षात उतरवणार आहोत. त्याचंही भूमिपूजन मागच्या आठवड्यामध्ये आपण केलं. अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ रेल्वे मार्गाचे अडथळे दूर करण्याच्या करता सातत्याने आम्ही प्रशासन सगळेजण बसतोय आणि हा पूर्ण मार्ग पूर्णत्वास नेण्याचा आराखडा आला असून लवकरच यावर रेल्वे धावणार आहे. परळी वैजनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला सुधारित तीनशे एक्कावन्न कोटीची मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बीडमधील श्री कंकालेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यात येतो आहे. साधारण माझी कालच मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं की आपला सतरा तारखेला जो सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असतो त्या निमित्तानं स्वतः मुख्यमंत्री देखील छत्रपती संभाजीनगरला झेंडावंदन करून मी इथं झेंडावंदन करील, नंतर ते आपल्याकडे येतील आणि इथून आपली रेल्वे अहिल्यानगरला आपण त्या दिवशी सुरू करणार आहोत आणि नंतर ती पुण्यापर्यंत आणि नंतर मुंबईपर्यंत असं टप्प्याटप्प्याने आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. कारण दळणवळणाचं चांगल्या पद्धतीनं व्यवस्था केल्याशिवाय खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर त्या भागाचा विकास हा होऊ शकत नाही आणि त्याकरता सर्व बाजूनी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. आजच्या स्वातंत्र्यदिनी बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी वाटचालीसाठी काही महत्त्वाचे टप्पे आपणासमोर मांडताना मला अभिमान वाटतो. आपल्या जिल्ह्यात महसूल भवनाच्या भूमिपूजनाचा शुभारंभ नुकताच आपण केला. गेल्याच आठवड्यात जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक विभागांचा विकास कामांचा सविस्तर आढावा आम्ही सर्वांनी बसून घेतला. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारतीची पाहणी करण्यात आली. लवकरच अधिक कार्यक्षम आणि नागरिकाभिमुख प्रशासनासाठी ही इमारत सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा थेट लाभ आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, संशोधकांना आणि ज्ञानाची भूक असलेल्या प्रत्येक नागरिकांना होणार आहे. आपण बीडमध्ये एक भव्य अत्याधुनिक ग्रंथालय यांच्याकरता उभं करतोय. त्याचबरोबर आपण सहकारी भवनाची इमारत त्याची उभारणी करतोय. सहकार क्षेत्रातील सर्व कामकाज एका छताखाली सुलभपणे आणण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आपल्या युवकांच्या सर्वांगीण विकासाच्यासाठी जिल्हा क्रीडा संकुलनाकरता अतिरिक्त पंचवीस कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केला आहे. या निधीतून संकुलातील विविध विका सुविधांचा विकास आणि विस्तारीकरण, आपल्या खेळाडूंना अत्याधुनिक सुविधा, प्रशिक्षणाची साधनं, उत्कृष्ट पायाभूत व्यवस्था ही मिळणार आहे. आणि त्यामुळं तुमच्या माझ्या बीड जिल्ह्यातल्या तरुणाई राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कर्तृत्वाची नवी उंची गाठेल असा विश्वास मला या निमित्तानं वाटतो.